shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 3 ऑक्टोबर 2024, वार guruvar आणि या दिवशी सुरू होणार आहेत शारदीय नवरात्र. संपूर्ण देशभरामध्ये नवरात्र उत्सव हा अगदी आनंदाने साजरा केला जातो. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हे 9 दिवस दुर्गा देवीला समर्पित आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रीला शारदीय नवरात्र सुद्धा म्हटले जाते. असे म्हटले जाते की अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले आणि 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावरती विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. हे 9 दिवस अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जी व्यक्ती मनोभावे देवीची पूजा करते, व्रत करते, त्या व्यक्तीला दुर्गा देवी प्रसन्न होऊन त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. आणि म्हणून या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्याच दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच घरात चहूबाजूने धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागेल. तर अशी कोणती वस्तू ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये भरपूर कष्ट, मेहनत करूनही पैसा येत नसेल, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, तसेच कधीकधी भरपूर कष्ट करतो, आपल्या घरामध्ये पैसाही येतो, परंतु घरात आलेला पैसा हा टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जात असतो. म्हणजेच काय, तर लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही.
ज्या घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले जातात, सेवा केल्या जातात, त्याच घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत असते. आणि उद्याच्या दिवशी नवरात्रीचा पहिला दिवस आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होण्यासाठी सुद्धा काही उपाय जे आहेत तर ते सांगणार आहेत. तर सर्वप्रथम उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे त्यावेळी तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता ही हळद आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने कोणतं फळ प्राप्त होते? तर पहा, जर तुमच्या कुंडलीमधला गुरुग्रह हा कमकुवत असेल तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असते. लक्ष्मी ही तुमच्यावरती नाराज असते आणि यामुळे जर तुम्ही उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून हे स्नान केले तर नक्कीच तुमच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होईल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि लक्ष्मी ही देखील तुमच्यावरती प्रसन्न होईल. आता उद्याच्या दिवशी हे स्नान करताना तुम्हाला केस धुवायचे नाहीत, फक्त तुम्हाला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवांची तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय संपूर्ण दिवसामध्ये कधीही करायचा आहे. तर तुम्हाला करायचं काय आहे, एक वाटी घ्यायची आहे, त्या वाटीमध्ये तुम्हाला चणा डाळ जी असते, ज्याला आपण हरभरा डाळ म्हणतो, तर ती चणा डाळ घ्यायची आहे आणि यावरती तुम्हाला एक थोडासा गुळाचा खडा जो असतो तर तो ठेवायचा आहे. आणि यानंतर ही चणा डाळ जी आहे तर ती आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा आतल्या साईडने तुम्हाला ठेवायची आहे. आता ही किती वेळ ठेवायची आहे तर ही तुम्ही 2-2.5 तास जे आहे तर ते ठेवू शकता. यानंतरनं ही डाळ जी आहे तर तिथून उचलायची आहेत आणि ही डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत. या दिवशी गाईला आपण जर ही चणा डाळ आणि गूळ खाऊ घातला तर आपल्याला 33 कोटी देवी देवतांचे आशीर्वाद हे मिळत असतात. आणि जेव्हा तुम्ही गाईला ही डाळ आणि गूळ खाऊ घालणार आहे तेव्हा तुम्हाला दोन्ही हात जोडून मनोभावे तुम्हाला गोमातेला प्रार्थना करायची आहेत प्रसन्न होण्यासाठी. गाईला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि जेव्हा आपण ही वस्तू गाईला खाऊ घालतो तेव्हा साक्षात लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. आणि ही गूळ आणि डाळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये स्थिर राहते. म्हणून आपल्या घरामध्ये संपत्ती जी आहे तर ती वाढत जाते, घरामध्ये लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. तर असा हा अतिशय छोटासा आणि खूप प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे.
संपूर्ण दिवसामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. त्याचबरोबर तुमचा एखादा छोटा व्यवसाय असेल किंवा तुमची नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलं असेल, मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, 7 हळकुंड घ्यायचे आहेत आणि हे हळकुंड घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या लक्ष्मी नारायणाच्या मंदिरात किंवा लक्ष्मी देवीच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे आणि ही 7 हळकुंड तिथे तुम्हाला अर्पण करायची आहेत. ही हळकुंड अर्पण केल्यानंतरनं मनोभावे तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या घरावर भरपूर असं कर्ज झालेले असेल त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी उद्याच्या दिवशी जेव्हा आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना करणार आहेत, अखंड दिवा लावणार आहेत, त्यावेळी तिथे आपल्याला एक नारळसुद्धा अर्पण करायचा आहे. नित्यनेमाने 9 दिवस आपल्याला त्या नारळाला लक्ष्मीचं प्रतीक मानून त्या नारळाची पूजा करायची आहे आणि दसऱ्याच्या दिवशी तो नारळ तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुमचा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती आपल्याला होत असते. आपल्यावर असणारं कर्ज हे कमी होत जातं, आपल्याकडे लक्ष्मी येण्याचे मार्ग जे आहेत तर ते वाढत जातात. नारळाला श्रीफळ असं म्हणतात आणि पूजेमध्ये नारळ हा अवश्य वापरला जातो आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीचं प्रतीक असणाऱ्या नारळाचा उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत नाही, अखंड दिवा लावत नाही, मग हा उपाय करता येईल का? तर हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि देवघरामध्ये ठेवून तुम्हाला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. आणि यानंतर दसऱ्याच्या दिवशी तो नारळ तुम्हाला उचलून लाल कपड्यामध्ये बांधून पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.